Hi everyone, welcome to saninfotech. मित्रांनो, RTE 25% admission हे दरवर्षीप्रमाणे यावर्षी थोडे उशिरा याची प्रोसेस सुरू होत आहे, परंतु आता प्रोसेस सुरू होणार आहे. या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर RTE संदर्भात दरवर्षी आपण जे अपडेट आहे ती घेऊन येत असतो. चॅनलवरती याची एक स्वतंत्र प्लेलिस्ट मी तयार केलेली आहे. यामध्ये आपल्याला डिटेल व्हिडिओज आपल्याला मिळतील. हे प्लेलिस्ट आपण व्हिजिट करू शकता. यामध्ये online application कसं करायचं, एजबद्दल क्रायटेरिया असेल, डॉक्युमेंट्स कुठले आपल्याला गरजेचे आहेत, कुठली तयारी यासाठी करावी लागते, याच्या संदर्भातली सर्व व्हिडिओ ऑलरेडी यावरती मी तयार केलेले आहे. आणि यावर्षीची जी प्रवेश प्रक्रिया आहे या संदर्भात सुद्धा मी येणाऱ्या पिरियडमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही जे आहे की स्कूल रजिस्ट्रेशन आता सुरू झालेले आहे. म्हणजे शाळा ज्या RTE पात्र शाळा आहेत अशा शाळांनी दरवर्षी या पोर्टलवरती आपलं रजिस्ट्रेशन करायचं असतं आणि या शाळांनी रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्या शाळेच्या जागा आणि ह्या पूर्ण अपडेट झाल्यानंतर पालकांसाठी online application भरण्यास सुरुवात होते. तर ही सुरुवात आता सुरू झालेली आहे. याचं नोटिफिकेशन वेबसाईटवरती हे आलेलं आहे. तर हे नोटिफिकेशन आपण इथे बघू शकता. शाळेची नोंदणी सुरू झालेली आहे आणि शाळेची नोंदणी झाल्यानंतर आता पालकांसाठी ॲप्लिकेशन भरायला सुरुवात होईल. तर ह्या वर्षी थोडीशी ही जी प्रवेश प्रक्रिया आहे उशिरा सुरू झाली. जनरली ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये online application सुरू होतात, परंतु यावर्षी उशिरा झाली, म्हणून आता ही सुरू होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये यावर्षी मुलांचं वय किती असायला पाहिजे तर या संदर्भात जे माहिती जी आहे ती आपण बघणार आहोत. तर या संदर्भातील एक सूचना ही शिक्षण विभागाने काढलेली आहे. तर 24-25 या सत्रामध्ये RTEच्या संदर्भात बालकाचं वय किती असायला पाहिजे आणि ते कुठल्या कॅटेगरीत यायला पाहिजे या संदर्भात हे आहे. तर यामध्ये प्रवेशाचा जो वर्ग आहे ते play group, nursery, junior KG, senior KG आणि फर्स्ट स्टँडर्ड. तर याचं वयोमर्यादा किती असायला पाहिजे हे इथे दिलेले आहे. तर वयोमर्यादेसाठी कमान जी डेट आहे, प्रमाण डेट जी आहे ती 31 डिसेंबर 2024 ही गृहीत धरल्या जाते. तर 31 डिसेंबर 2024 रोजी कमीत कमी वय किती आणि जास्तीत जास्त वय किती असायला पाहिजे हे इथं आपण बघूया की नर्सरी ग्रुपसाठी 3 वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त 4 वर्ष 5 महिने 30 दिवस. तर ज्युनियर KGसाठी 4 वर्ष, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त 5 वर्ष 5 महिने 30 दिवस आणि सिनियर KGसाठी 5 वर्ष, जास्तीत जास्त 6 वर्ष 5 महिने 30 दिवस आणि पहिलीसाठी 6 वर्ष हे जे कमीत कमी वय असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त वय जे आहे 7 वर्ष 5 महिने 30 दिवस. आणि ही वयोमर्यादाची ही तारीख आहे की याचा जन्म याच्या दरम्यान हे असायला पाहिजे. तर या वयोगटातील विद्यार्थी यासाठी पात्र असणार आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा की पहिलीसाठी सर्वात जास्त सीट्स RTE साठी असतात, तर पहिलीच्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरतील याचे चान्सेस इथं जास्त असतात. प्ले ग्रुप, ज्युनियर KG याच्या जागा कमी असतात. याचे त्यानुसार आपण इथं फॉर्म भरायचा आहे. जे विद्यार्थी पहिलीसाठी पात्र होते त्यांनी या वर्षीच्या प्रवेश प्रक्रियेसाठी जे डॉक्युमेंट्स गरजेचे आहे ते आतापासूनच तयार करणं गरजेचे आहे. कुठले डॉक्युमेंट्स याला गरजेचे आहेत, काय काय तयारी करावी लागते, यासाठी चॅनलला व्हिजिट करून तुम्ही प्लेलिस्ट ही फॉलो करू शकता. या प्लेलिस्टमध्ये सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे. वेळोवेळी याच्या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये पूर्ण अपडेट व्हिडिओ हे मी आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. तर हा व्हिडिओ इतर आपल्या गरजू जे RTEच्या माध्यमातून प्रवेश घेऊ इच्छितात अशा पालकांपर्यंत शेअर करा. आणि जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या काळामधील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल आणि याच प्रकारचे व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि हा अत्यंत महत्त्वाचं आहे की ही वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे की ह्या वेबसाईटवरनं आपण जी RTE प्रवेश प्रक्रिया आहे ती ह्या वेबसाईटवरच्या माध्यमातूनच पुढे सुरू होणार आहे. यावरती सुद्धा पूर्ण डिटेल्स ही दिलेली आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you very much.